उपस्थित मान्यवर आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या महाविद्यालयात कायदेविषयक शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये मला जो विषय देण्यात आलेला आहे तो आहे कामाच्या ठिकाणी स्त्रियांचा होणारा लैंगिक छळ, प्रतिबंध, प्रतिवेध आणि दाद कायदा दोन हजार तेरा. तर कामाच्या ठिकाणी स्त्रियांचं लैंगिक शोषण होतं किंवा छळ होतो याबाबत आपण पेपरमध्ये, न्यूजमध्ये किंवा टेलिव्हिजनवर ऐकलंच असेल. तो हा कायदा दोन हजार तेरा साली आला. यापूर्वी असा कोणताही कायदा अस्तित्वात नव्हता. तर हा कायदा अस्तित्वात येण्यामागची पार्श्वभूमी सांगते. एकोणीसशे सत्त्याण्णव सालची घटना आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली राजस्थानमध्ये एक भवरी देवी या ग्रामसेविका कार्यरत होत्या. राजस्थानमध्ये त्या काळी म्हणजे देशातच कायदा पारित करण्यात बालविवाह प्रतिबंध कायदा पारित करण्यात आलेला होता आणि त्या कायद्यान्वये बालविवाह हा कायद्याने गुन्हा होता. राजस्थानमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली एका गावामध्ये एका अल्पवयीन मुलीचा विवाह करण्यात येत होता. तो विवाह थांबवण्यासाठी भवरी देवी या की त्या गावाच्या ग्रामसेविका होत्या, त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्यांचा जो प्रयत्न आहे तेथील गावातील उच्चवर्णीय लोकांना तो आवडला नाही आणि त्यांचा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी त्यांनी भवरी देवीवर सामूहिक बलात्कार केला, जेव्हा की त्या कर्तव्यावर होत्या. कर्तव्यावर असताना त्यांच्यावरच अतिप्रसंग उद्भवला. त्यामुळे हे एक प्रकारे त्यांचे कामाच्या ठिकाणी झालेले लैंगिक शोषणच होते. त्यावेळी कोणताही कायदा अस्तित्वात नव्हता या बाबतीत, त्यामुळे कायदा त्यांना काही मदत करू शकला नाही. परंतु समाजातील काही घटकांनी, महिला स्वयंसेवी संघटनांनी याविरुद्ध न्यायालयात आवाज उठवला व विशाखा विरुद्ध राजस्थान विशाखा विरुद्ध राजस्थान राज्य या नावे एक खटला चालला. या खटल्यामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली माननीय सर्वोच्च न्यायालयाने काही नियमावली घालून दिली व त्या नियमावलीनुसार कामाच्या ठिकाणी जर महिलांचे लैंगिक शोषण होत असेल तर त्याबाबत त्या कायद्यामध्ये तरतुदी करण्यात आल्या. तर हा जो कायदा आहे, तुम्ही म्हणाल आमच्या इथे तर मुलांची संख्या जास्त आहे, आम्हाला याबाबत माहिती घेण्याची काय आवश्यकता? परंतु आवश्यकता ही आहे की तुम्हाला जर माहीत असेल की आपण महिलांबरोबर आदराने व्यवस्थित वागलं तर महिलांसोबत जे अत्याचार होणार आहेत ते होणारच नाहीत. महिलांचे अत्याचार करणारा वर्ग हा पुरुष वर्गच असतो मोठ्याने. त्यामुळे जर तुमच्यातच आतापासून सुधारणा झाली किंवा तुमच्या मनात महिलां महिलांबद्दल, स्त्रियांबद्दल, तुमच्यासोबत शिकणाऱ्या मुलींबद्दल जर आदर आदर भावना निर्माण झाली तर तुमच्याकडून असं कोणतंही कृत्य होणार नाही व असा कोणताही घटना घडणार नाही. तर आता विशाखा गाईडलाईन काय आहे? हे जे कायदा आहे तो विशाखा गाईडलाईनवर आधारित आहे. विशाखा गाईडलाईननुसार सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी तसेच सार्वजनिक क्षेत्रातील महिलांच्या होणाऱ्या लैंगिक शोषणाची तक्रार ऐकून निवाडा देण्यासाठी एक महिला तक्रार समिती स्थापन करण्याची गाईडलाईन देण्यात आलेली आहे. आता या गाईडलाईनद्वारे सर्व शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी आस्थापन इत्यादी ठिकाणी महिला तक्रार निवारण समिती स्थापन करण्याची तरतूद केलेली आहे. या तरतुदीनुसार जर एखाद्या कामाच्या ठिकाणी महिलेचे लैंगिक शोषण होत असेल तर त्या संदर्भातील तक्रार ती त्या समितीकडे समितीसमोर मांडू शकते व त्यातून ती समिती त्या चौक त्या घटनेची सखोल चौकशी करेल आणि त्यातून त्या महिलेला न्याय दिला जाईल. आता नेमके सेक्शुअल हॅरॅसमेंट म्हणजे नेमकं काय, तर लैंगिक छळ म्हणजे शारीरिक जवळीक किंवा शारीरिक इशारे किंवा लैंगिक सुखाची मागणी करणे किंवा इच्छा प्रदर्शित करणे किंवा टोमणे, टिप्पणी, अश्लील गोष्टी दाखवणे, इतर कोणतेही अवांछित शारीरिक, शाब्दिक व शाब्दिक लैंगिक कृती करणे, ज्यामुळे महिला कामाच्या ठिकाणी महिलांच्या परिस्थितीचा फायदा घेऊन केले जाणारे लैंगिक शोषण, यालाच कास्टिंग काउच असे देखील म्हणतात. हा शब्द ऐकलेला असेल, कास्टिंग काउच. तर हे जे महिलांचे शोषण होतं त्याच्या विरुद्ध हा कायदा पारित करण्यात आलेला आहे. तसेच कामाच्या ठिकाणी महिलांच्या परिस्थितीचा फायदा घेऊन केले जाणारे लैंगिक शोषण किंवा त्यांना कामाच्या ठिकाणी सवलत मिळावी म्हणून किंवा प्रमोशन देतो किंवा तुमचं प्रमोशन अडवलं जाईल अशा गोष्टीसाठी वरिष्ठांकडून त्यांना लैंगिक सुखाची मागणी केली जाते किंवा एका धमकी दिली जाते किंवा काम करताच येणार नाही महिलेला अशी परिस्थिती निर्माण केली जाते किंवा महिलेच्या आरोग्याला धोका निर्माण होईल, सुरक्षिततेला धोका निर्माण होईल अशा प्रकारे जे काही वर्तन केलं जातं हे सर्व वर्तन लैंगिक छळवणूक म्हणजे सेक्शुअल हॅरॅसमेंट यामध्ये येतं. आता कामाचे ठिकाण म्हणजे नेमकं काय, तर कोणतं फक्त आपल्या शा आपल्या तुमच्या शाळेला किंवा महाविद्यालयाला ही संकल्पना लागू आहे का विशाखा समितीची? तर होय, तुमच्या शाळेला किंवा कॉलेजलाही विशाखा समिती स्थापन करणं आवश्यक आहे. जे सरकारने निर्देश दिलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाने, त्यानुसार दोन हजार तेरामध्ये हा कायदा पारित करण्यात आला आणि त्यानुसार प्रत्येक संस्था जिथे महिला वर्ग कामाला आहे, मग ते असंघटित संस्था देखील त्यामध्ये इन्क्लूड आहेत, अशा ठिकाणी सुद्धा विशाखा समिती स्थापन करणं बंधनकारक आहे. तर आता कामाचे ठिकाण म्हणजे नेमकं काय, तर कामाच्या ठिकाणमध्ये सरकारी, निमसरकारी, खाजगी ऑफिसेस, डिपार्टमेंट, विभाग, संस्था, हॉस्पिटल, ट्रस्ट, नर्सिंग होम, गृह उद्योग वगैरे अशा ठिकाणी सुद्धा ही विशाखा समिती स्थापन करणं बंधनकारक आहे. तर विशाखा समितीमध्ये नेमकं कोण व्यक्ती असल्या पाहिजेत किंवा ती समितीची संघटना कशी असते, तर विशाखा समितीमध्ये त्या कार्यालयात किंवा आस्थापनेवर असणाऱ्या ज्येष्ठ महिला हा ही त्याची अध्यक्ष असू शकते. आता तुमच्या शाळेत किंवा कॉलेजमध्ये असेल तर त्या कॉलेजमध्ये असले जर प्राध्यापिका असतील तर त्या प्राध्यापिका, ज्येष्ठ शिक्षिका वगैरे महि या विशाखा समितीमध्ये असू शकतात.
तर तर अशा वेळी तक्रार कोण करू शकतं? द पीडित महिला किंवा जिच्यासोबत काही घटना घडलेली आहे अशी महिला तक्रार या समितीसमोर तक्रार करू शकते. आणि यामध्ये स्वयंपाक, धुणे भांडी करणाऱ्या महिला सुद्धा येतात, त्या महिला सुद्धा तक्रार करू शकतात. असं नाहीये की हा कायदा फक्त नोकरदार वर्गात काम करणाऱ्या महिलांसाठीच आहे. तर लैंगिक शोषण हे धुणे भांडी करणाऱ्या महिलांचं देखील होतं आणि त्यांना देखील या कायद्याद्वारे.